नमस्कार. आजचा आपला विषय आहे की जसं मागचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला होता की त्यामध्ये सांगितलं होतं की को त्वचा विकार असल्यास कोणते पदार्थ खाऊ नये. तसंच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की त्वचा विकार असल्यास कोणते पदार्थ आवर्जून खावे. आता हे खाण्यापिण्याच्या तंत्रावर बरचसं त्वचा विकार हे अवलंबून आहेत. खाण्यापिण्याचं तंत्र जर तुम्ही व्यवस्थित सांभाळलं तर त्वचा विकार हे होत नाहीत, संभव होत नाहीत, असा आत्तापर्यंतचा वैद्यकीय शास्त्राचा अनुभव आहे. तर ह्याच्यामध्ये आपण विचार करताना मूलभूत दोन गोष्टी मागच्या व्हिडिओमध्ये विचार केला होता की कशामुळं त्वचा विकार संभवतात, त्यातला कोणते दोष कारणीभूत असतात. मी तुम्हाला सांगितलं होतं कफ पित्त हे दोन दोष प्रामुख्यानं कारणीभूत असतात. वातही कारणीभूत असतो, पण वात हा एक मेडिएटर असतो. मूळ दोष जे असतात ना कफ आणि पित्त, तर ह्या ह्याचं संतुलन राखण्यासाठी काय खाऊ नये हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आत्ताच्या व्हिडिओमध्ये काय खाल्लं पाहिजे हे तुम्हाला मी सांगणार आहे. तत्पूर्वी मला काही चार गोष्टी त्याच्याबद्दल सांगायच्या आहेत. महत्त्वाचा विषय असा आहे की काय खाऊ नये हे आपल्याला कळेल, काय खायचं हेही कळेल, पण साधारणपणे जीवनशैली त्यांची कशी असावी हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. आता हे जीवनशैलीचा अभ्यास करताना शक्यतो सकाळी लवकर उठावे, त्याच्यानंतर जेवण जे तुमचं आहे ते साधारणपणे बारा वाजायच्या आत जेवण सकाळचं व्हायला पाहिजे आणि संध्याकाळचं जेवण जे आहे ते साधारण रात्री आठच्या आत व्हायला पाहिजे. ह्या दोन गोष्टी तुम्ही अतिशय कटाक्षानं सांभाळल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट, हॉटेलिंग करू नये असा माझा प्रामाणिक सल्ला राहील तुम्हाला. हॉटेलिंग गरज असल्यानंतर केल्यानंतर ठीक आहे, पण ते कुठले पदार्थ चॉईसनं खायचे, काय खायचं मी तुम्हाला ते संदर्भात सांगितलेलं आहे. म्हणजे काय खाऊ नये या संदर्भात, आता काय खावं हे संदर्भात तुम्हाला मी सांगणार आहे, तर ते तुम्ही आता पुढं ह्या व्हिडिओ मध्ये बघणारच आहात. तर हे सगळ्या गोष्टी तुम्ही पाळल्या पाहिजेत. दिवसा झोपू नये हे मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं, ते सुद्धा तुम्हाला कटाक्षानं पाळलं गेलं पाहिजे. आता पहिला विषय आपण असा घेऊ की काय आता काय खावे, तर काय खावे, आवर्जून काय खावे, काय खावे पदार्थ अनेकच सांगायला, पण विशेषतः कोणते पदार्थ स्किनला चांगले आहेत हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं महाराष्ट्रीयन जे जेवण असतं, पोळी, भाजी, भाकरी, आमटी, भात, भाजी हेच तुम्ही खाल्लं पाहिजे बेसिकली. आता आवर्जून कोणकोणते पदार्थ त्यामध्ये तुम्ही ठेवा, तर त्यातला पहिला पदार्थ आहे म्हणजे तो म्हणजे अव्हॅकोडो. अव्हॅकोडो जे आहे एक फळ असतं.
आणि हे फळ त्याच्यामध्ये एक पी असतं. हे फळ तुम्ही खाल्लं तर त्याचा उपयोग चांगला होतो. आता याच्यामध्ये काय आहे, हेल्दी फॅट्स आहेत. दुसरी गोष्ट व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन ई आहे. ह्या गोष्टी पण ॲव्होकॅडोमध्ये आपल्याला मिळतात, त्यामुळे हे आवर्जून तुम्ही खावं. दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे टोमॅटो. टोमॅटो हा अतिशय चांगला पदार्थ, रक्त वाढीसाठी सुद्धा अतिशय चांगला आहे. त्याच्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण असा एक पदार्थ आहे तो म्हणजे लायकोपिन. लायकोपिन हा पदार्थ जो आहे हा पदार्थ रक्त प्रसादक आहे, म्हणजे रक्त शुद्धी करायला सुद्धा हा अतिशय चांगला उपयोगी पडतो. त्यानंतरचा पदार्थ येणार आहे तो म्हणजे कॅरेट्स, गाजर. गाजर का खायचं तर गाजरामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असतं, त्याचबरोबर फायबर आहेत चांगल्यापैकी, आणि जी शुगर आहे ती चांगली शुगर आहे. जी गाजरामध्ये जी शुगर येते ना ती अतिशय शरीराला मानवणारी चांगली रक्तप्रसादक आहे. रक्त हे शुद्ध करणारं गाजर आहे, त्यामुळं गाजर तुम्ही खायला हरकत नाही. त्याच्यानंतर ज्यांना अगदीच मांसाहार खायची सवय आहे, मी तुम्हाला सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मांसाहार करू नका, पण अगदीच इच्छा झाली कुठेतरी गेलाय मांसाहार खाल्लाच पाहिजे असं जर का तुमच्या ह्याच्यात आलं तर तुम्ही फॅटी फिश खावा. आता फॅटी फिश का सांगितलंय तर फॅटी फिशमध्ये ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स आहेत आणि हे त्वचेला अतिशय चांगले पोषक आहेत, त्यामुळे हे तुम्ही फॅटी फिश खायला हरकत नाही. त्याचबरोबर तुम्ही नट्स आणि सीड्स, नट्समध्ये तुम्ही काय काय खाऊ शकता, वॉलनट खावा, अक्रोड खावा, बदाम खावा, काजू खावा, हे तुम्हाला खायला हरकत नाही. फक्त काजू जो आहे हा अति प्रमाणात खायचा नाही. कदाचित काजूमुळे कधी कधी रक्तामधली उष्णता वाढायला लागते. शेंगदाणे खाण्यात ठेवा, शेंगदाणे सुद्धा अतिशय चांगले आहेत. काही जण फ्लॅक्सीड सुद्धा सजेस्ट करतात, ते सुद्धा खायला हरकत नाही, पण फ्लॅक्सीड्स हे काही वरचेवर खाण्यात येतच आपल्या असं नाही, फ्लॅक्सीड खावा, काय हरकत नाही. तर ते नट्स तुम्ही खाण्यामध्ये ठेवा, हे रक्तशुद्धीकर पण आहे, रक्ताला पोषक आहेत आणि रक्तप्रसादक पण आहेत. त्याचबरोबर तुम्ही रताळ खाण्यात ठेवा. रताळ जे आहे हे सुद्धा रक्तशुद्धीकर म्हणून सांगितलेलं आहे, त्यामुळे आवर्जून म्हणजे उपास वगैरे जर असेल तर तुम्ही इतर पदार्थ उपासाला खाण्यापेक्षा रताळ्याचा किस करून जरी खाल्ला किंवा गोड रताळ सुद्धा करता येतं, त्या पद्धतीने तुम्ही खाल्लं तरी हरकत नाही. त्यानंतर टी जर तुम्हाला घ्यायचा असेल, चहा घ्यायचा असेल, कॉफी घ्यायचा असेल तर त्याला एक चांगला अल्टरनेटिव्ह असा आहे की तुम्ही ग्रीन टी घ्या. ग्रीन टी मध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला अँटीऑक्सिडंट्स सापडतात. आता हे अँटीऑक्सिडंट्स करतात काय, तर शरीरातील ज्वलन प्रक्रिया जी चालू असते सतत, ऑक्सिडेशन जे चालू असतं ते कुठं ना कुठेतरी तुमचं थांबवतात, म्हणजे झीज थांबवतात थोडक्यात. तर हे अँटीऑक्सिडंट्स ग्रीन टीमध्ये आपल्याला मिळतात. त्याचबरोबर हिरव्या पालेभाज्या ज्या सगळ्या आहेत त्या सगळ्या तुम्ही खावा. पालक खावा, मेथी खावा, चाकवत खावा, पोकळा खावा, तांदळी खावा. ह्या हिरव्या पालेभाज्या तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये घ्यायला, रोजच्या जेवणामध्ये खायला अजिबात हरकत नाही. काकडी सुद्धा तुम्हाला ह्या जेवणामध्ये चालेल. काकडी सुद्धा रक्त शुद्धीकरण म्हणून सांगितलेली आहे. त्याच्याबरोबर त्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन के आहे. भाज्यांमध्ये सुद्धा व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणामध्ये आहेत. त्याचबरोबर तुम्ही कलिंगड विशिष्ट म्हणून कलिंगड हे तुम्ही खावा. कलिंगड हे रक्तशुद्धीकर आहे आणि त्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर आहेत कलिंगडामध्ये. त्यामुळे कलिंगड तुम्ही आवर्जून ज्या ज्या सीझनेबल सीझनेबल बारा महिने कलिंगड मिळत नाही, पण उन्हाळ्यामध्ये विशेषतः कलिंगड, टरबूज वगैरे हे आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये बाजारामध्ये उपलब्ध असतं, ते तुम्ही खात जा. त्यानंतर ओलं खोबरं खावा. म्हणजे नारळ तुम्ही फोडल्यानंतर ते जे ओलं खोबरं येतं ना, हे ओलं खोबरं तुम्ही खाण्यात ठेवा. खोबऱ्यामुळं केशवृद्धी सुद्धा चांगली होते, हाडं मजबूत होतात, रक्तप्रसाधन होत असतं. रस रक्त मांस प्रसाधन हे ओल्या खोबऱ्यामुळं अतिशय चांगलं घडतं. त्याचबरोबर तुम्ही द्राक्ष खावा. बी सकट द्राक्ष तुम्ही खायला अजिबात हरकत नाही. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन्स, आयर्न हे चांगलं आहे. रक्त शुद्धीकर आहे, रक्त वाढीला मदत करणार आहे, सारक आहे, अनुलोमक आहे. त्यामुळे काळ्या मनुका सुद्धा खायला हरकत नाही. त्याचबरोबर द्राक्ष तुम्ही खायला हरकत नाही. साधारणपणे हे पदार्थ मी साधारणपणे आता तुम्हाला दहा बारा पदार्थ सांगितलेले, हे पदार्थ तुम्ही आवर्जून खाण्यामध्ये ठेवा. रोजचं जे तुमचं जेवण आहे ते सौम्य जेवण ठेवा. म्हणजे विनाकारण असं स्पायसी फूड, मसालेदार फूड खाऊ नका. हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, पण तरी सुद्धा परत एकदा आठवण करून देतो. साधं जेवण तुम्ही जेवा. म्हणजे त्वचा विकार जर असेल तर त्वचा विकार बळावत नाही किंवा त्वचा विकार कॉम्प्लिकेटेड होत नाही. सगळ्यात बेकार काय आहे तर त्वचा विकार हा जर कॉम्प्लिकेटेड होत गेला, त्यातमध्ये इन्फेक्शन होणं, त्याचमध्ये आणखी काही ना काहीतरी निर्माण होणं, हे जे गोष्टी आहेत तर त्या गोष्टी तुम्हाला अतिशय सफलतेनं जर का अशा पद्धतीचं तुम्ही खाणं ठेवलं आणि आवर्जून हे पदार्थ जर खाल्ले तर सहज शक्य आहे. जर का ही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर अनेकांना ही माहिती तुम्ही शेअर करा. SHAKALYA KATTA हा जर चॅनल तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.